आदरणीय व्यासपीठ, सर्व अधिकारी साहेब, सगळ्यांना नमस्कार. मी एक शिक्षण झालेला, माझा फार्मसी झालेला आहे आणि 12 वर्ष जॉब केला. ते जॉब प्रायव्हेट होता, तर मला काय ते पटलं नाही. 12 वर्ष करून मी परत शेतीकडे आलो आणि 3 वर्षापासून शेती करत होतो. तर पारंपरिक आपली शेती करत होतो, सोयाबीन, तूर, उडीद, मूग ते घेत होतो, मात्र त्याचा फायदा होईना गेला. तर मी असा शोधत होतो काहीतरी जोडधंदा करावा, जोडधंदा करावा. तर मी सोलापूरला एक आमचे सर आहे, त्यांच्यामार्फत मला तुतीचं मार्गदर्शन मिळाला. तर मी तुतीमध्ये घुसलो. तर 2023 साली मी तुती लागवड केली, 1.5 एकर लागवड केली ती. तर आतापर्यंत माझे जवळपास 8 ते 9 बॅचेस मी घेतले त्याच्यामध्ये. आणि शेतीला जोडधंदा म्हणून सगळ्यात बेस्ट बेस्ट उद्योजक म्हणजे रेशीम शेती आहे आणि ते सगळ्याला चांगला फायदा होईल त्याचा आणि मला फायदा व्हायला त्याचा. आणि त्याच्यामध्ये आता समजा जे 3 वर्षात मी जे शेती केली ती ॲक्च्युअल खरी गोष्ट सांगतो की त्याच्यामध्ये काय उत्पन्न येईना गेला, जेवढा समजा खर्च लागायला तेवढा पण निघत नव्हता. तर तुती लागवड केल्यापासून त्याच्यात मला भरपूर फायदा झाला आणि मला असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्याने ज्याच्याकडे समजा जमीन आहे त्यांनी रेशीम शेती करावं, हे माझं हे. धन्यवाद.